अक्षता रोपणाचा विधी म्हणजे कुंकुवाने आणि हळदीने रंगवलेले तांदूळ असतात. अक्षता आणि रोपण म्हणजे त्याचा वर्षाव करणे बरं का. तर थोडक्यामध्ये आशीर्वादाचा वर्षाव करणे हा विधी म्हणजे अक्षतारोपण. अक्षता म्हणजे अक्षय, कधीही न संपणारे. वधूवरांच्या आयुष्यात समृद्धी, प्रेम, संतती, आरोग्य, दीर्घायुष्य सगळे येवो ही प्रार्थना या अक्षतारोपण विधीमध्ये केली जाते. धार्मिक दृष्टीने हे मंगल आशीर्वादाचे प्रतीक आहेत. हे तांदूळ अक्षता म्हणजे अन्न, समृद्धी आणि धान्य लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे अक्षतारोपण म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद. तर आता लक्ष्मी स्वरूप जी आपली कन्या आहे तिच्यावरती अक्षता रोपणाचा हा विधी होतोय. तुम्ही बघू शकता इथे.
ॐ दलचन्द्रावणादशयरश्मभिजन्म आशीमहि गातुत्रिणाम।
आता हे अक्षता रोपण हे वरराजावर होत आहे.
अमृतत्वाय।